आज आपल्याला बनवायचे आहेत एकदम खुसखुशीत आणि जाळीदार असे अनारसे. अनारशाला आपल्या एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम जाळीदार आणि खुसखुशीत असे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. गौरी गणपतीसाठी आपण बरेचसे फराळाचे पदार्थ तयार करत असतो, त्यामधील अनारसा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. या अगोदर देखील आपण गूळ घालून अनारसे कसे तयार करायचे ते बघितलेलं आहे. ओल्या नारळाचा वापर करून अनारसे कसे तयार करायचे ते देखील बघितलेलं आहे. तर आजच्या अनारसे तयार करण्यासाठी आपल्याला तर गूळ न वापरता साखर वापरायची आहे. बरेच जण गुळाच्या ऐवजी साखर वापरूनच अनारसे तयार करतात. अनारसा तेलामध्ये विरघळू नये यासाठी काय उपाय करायचा ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे. अनारसे तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी कुठलाही खास तांदूळ घेतलेला नाहीये. तर मी या ठिकाणी एक कप रोजच्या वापरामधील तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला चोळून हा तांदूळ एकदम छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पहिल्याच दिवशी तांदूळ छान चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तीन दिवस यामधील फक्त पाणी बदलायचं आहे. दोन ते तीन पाण्याने आपण तांदूळ छान स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तांदूळ पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. तांदूळ छान पाण्यामध्ये व्यवस्थित असे बुडलेले आहेत. एक दिवस आपल्याला हा तांदूळ छान असा भिजू द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला यामधील पाणी बदलून घ्यायचं आहे. फक्त तांदळामधील जे पाणी आहे ते आपल्याला बदलून दुसरं टाकून घ्यायचं आहे. तांदळामधील पाणी बदलल्यामुळे तांदळाला आंबट वास येत नाही किंवा आपले जे अनारसे आहेत त्याला जास्त आंबट चव येत नाही. त्यासाठी आपल्याला प्रत्येक दिवस तांदळामधील जे पाणी आहे ते बदलून दुसरं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तिसऱ्या दिवशी देखील मी तांदळामधील पाणी बदलून घेतलेलं आहे. चौथ्या दिवशी आपल्याला दोन पाण्याने तांदूळ छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. एका चाळणीवरती आपल्याला हे तांदूळ पाणी निथळून जाण्यासाठी ठेवायचे आहेत. पाणी पूर्णपणे निथळून गेल्यानंतर आपल्याला एका कपड्यावरती या तांदळाला पसरून घ्यायचं आहे. उन्हाला न सुकवता आपल्याला हे तांदूळ पंख्याखाली सुकवून घ्यायचे आहेत. जास्त देखील आपल्याला हे तांदूळ सुकवायचे नाही आहेत. यामधील जे ओलावा आहे ते आपल्याला टिकून ठेवायचं आहे. या तांदळाचं जे पाणी आहे ते आपल्या हाताला अजिबात लागत नाही. तांदूळ छान सुकलेला आहे. तर मिक्सरला आपल्याला हे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला हे तांदळाचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये मी सर्व तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हे तांदळाचं पीठ एकदम छान बारीक असं दळून घेतलेलं आहे. तरी देखील आपल्याला हे तांदळाचं पीठ एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी मैदा चाळीची जी चाळणी असते त्या चाळणीने हे पीठ चाळून घेत आहे. पीठ आता आपण सर्व चाळून घेतलेले आहे. या ठिकाणी मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. एक कपपेक्षा थोडीशी कमी आपण या ठिकाणी साखर घेतलेली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्हाला जर गूळ घालून अनारसे तयार करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी गूळ देखील सेम याच प्रमाणात घेऊ शकता. तर एक कप तांदळासाठी तुम्हाला या ठिकाणी पाऊण कप बारीक चिरून घेतलेला गूळ वापरायचा आहे. बारीक करून घेतलेली जी साखर आहे ती आपल्याला तांदळाच्या पिठावरती टाकून घ्यायची आहे आणि तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला सुरुवातीला ही साखर पाणी किंवा दूध न टाकता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हाताने चोळून आपल्याला तांदळाचं पीठ आणि साखर एकत्रित करून घ्यायचे आहे. पीठ थोडंसं कोरडं आहे, त्यामुळे मी यामध्ये दोन मोठे चमचे आपण यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला दूध टाकल्यानंतर हे मिश्रण परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामुळे आपली साखर पूर्णपणे विरघळल्या जाते आणि मिश्रण लगेच ओलं होतं. सुरुवातीला तुम्ही एकच चमचा दूध यामध्ये घाला आणि पीठ मिक्स करून घ्या, कारण तांदूळ कुठला आहे त्यावर देखील दुधाचं प्रमाण अवलंबून आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एखाद चमचा कमी किंवा एखाद चमचा जास्त देखील दूध लागू शकतं. सुरुवातीला एक चमचा दूध टाकून हे पीठ मिक्स करून घ्या. गरज वाटल्यास आणखी तुम्ही यामध्ये दूध घालू शकता. आता मी दोन चमचे दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. पीठ आपण छान असं हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. पिठामध्ये आता बऱ्यापैकी ओलावा आलेला आहे. आता ह्या मिश्रणाला परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, त्यामुळे साखर आणि तांदळाचं पीठ छान एकजीव होईल. मिक्सरच्या जारमध्ये आपण तांदळाचं हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि प्लस मोडवरती आपल्याला एखाद मिनिट भर याला फिरून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर पिठामध्ये आता बऱ्यापैकी ओलावा आहे, याचा गोळा तयार होत आहे. आता या पिठाचे आपल्याला चार ते पाच गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी छोट्या छोट्या आकाराचे याचे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे पीठ मुरण्यासाठी आपल्याला एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या भरणीमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. तर मी या ठिकाणी एक प्लास्टिकची भरणी घेतलेली आहे, त्यामध्ये मी हे पिठाचे गोळे तीन ते चार दिवस मुरण्यासाठी ठेवणार आहे. तर प्लास्टिकच्या भरणीमध्ये आपण हे पीठ ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी चेक करायचं आहे की आपल्या पिठामध्ये बऱ्यापैकी ओलावा आहे की नाही. पीठ जर खूपच जास्त कोरडं असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये दूध टाकून परत हे पीठ मळून घ्या आणि याचे गोळे तयार करून घ्या. पिठामध्ये जर ओलावा नसेल, पीठ आपलं खूपच कोरडं असेल तर या पिठाला तीन दिवसामध्ये बुरशी येऊ शकते. पिठामध्ये जर पुरेसा ओलावा असेल तर पिठाला आठ ते दहा दिवस देखील अजिबात काहीच होत नाही. जेवढं जास्त आपलं हे पीठ मुरतं तेवढे आपले अनारसे छान खुसखुशीत आणि जाळीदार तयार होतील. चार ते पाच दिवस आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. साखर पूर्णपणे विरघळून या पिठाचे जे आपण गोळे तयार करून घेतले होते ते पूर्णपणे विरघळलेले आहेत. हे पीठ जे आहे ते पूर्णपणे एका जागी जमा झालेलं आहे. पिठामध्ये भरपूर असा ओलावा आहे, पण पीठ अजिबात हाताला चिटकत नाही. आता हे पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला या पिठाला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मी परत एकदा छान असं मळून घेतलेलं आहे. पिठामध्ये बऱ्यापैकी ओलावा आहे, पण अगदी जास्त पातळ देखील नाहीये. आता आपल्याला खसखसवरती हे अनारसे थापून घ्यायचे आहेत. पेढ्याच्या आकाराएवढा आपण एक छोटासा गोळा घेतलेला आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड न ठेवता मध्यम जाडीचा आपल्याला हा अनारसा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पहिला अनारसा तयार करून घेतलेला आहे. तेलामध्ये सोडताना आपल्याला तीन बोटावरती हा अनारसा पकडायचा आहे आणि खसखसची जी बाजू आहे तेलामध्ये वरच्या बाजूला आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा अनारसा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. आता दुसरा देखील अनारसा आपण खसखसवरती थापून घेऊया. ताटामध्ये मी खसखस टाकून घेतलेली, त्यावरती आपल्याला हे पिठाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे. तर हाताच्या दोन्ही बोटाने आपल्याला हे अनारसा अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला दुसरा देखील अनारसा या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे आपण.
तर बाकीचे राहिलेले जे अनारसे आहेत ते सेम याच पद्धतीने आपण तयार करून घेणार आहोत. खसखसवरती ताटामध्ये देखील तुम्हाला अनारसा करण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही बटर पेपरवरती हा अनारसा थापून घेऊ शकता किंवा दोन प्लास्टिक सीट घेऊन तुम्ही त्यावरती देखील हा अनारसा लाटण्याने लाटून घेऊ शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे अनारसे तयार करून घेऊ शकता. आता आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहेत. तेल एकदम कमी गॅसवरती छान गरम करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहेत. अनारशाची खसखसची जी बाजू आहे ती आपल्याला वरच्या बाजूला येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अनारसा तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. अनारशाच्या वरच्या बाजूने आपल्याला चमच्यानेच तेल टाकून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या अनारशाला छान अशी जाळी पडते. तेल कमी तापलेलं पाहिजे. झाऱ्याने आपण अनारशाच्या वरच्या बाजूने तेल सोडून घेतलेलं आहे. मस्त आपला जाळीदार अनारसा तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त अशी आपल्या अनारशाला जाळी पडलेली आहे. लगेचच आपल्याला हा अनारसा काढून घ्यायचा आहे. अनारसा तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अनारसा लगेच तळला जातो. साखरेचे अनारसे असल्यामुळे याचा रंग थोडासा पांढरवट दिसतो, पण आपला अनारसा एकदम छान असा तळलेला आहे. तर दुसरा देखील अनारसा आपल्याला सेम याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. ज्या वेळेला अनारसा तेलामध्ये विरघळतो त्यावेळेला गॅस लगेचच वाढवून घ्यायचा आहे. तेल एकदमच कमी तापलेलं असेल त्यावेळेला आपला हा अनारसा तेलामध्ये विरघळू शकतो. तर त्यावेळेला तुम्हाला गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी वाढवून घ्यायची आहे. त्यामुळे तेलामध्ये जो विरघळणारा अनारसा आहे तो अजिबात न विरघळता व्यवस्थित असा तळला जातो आणि झाऱ्याने आपल्याला त्याला व्यवस्थित असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यामुळे आपला जो अनारसा आहे तो तेलामध्ये अजिबात विरघळणार नाही. तर बघू शकता तुम्ही सगळ्या अनारशाला मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम जाळीदार आणि खुसखुशीत असे आपले हे अनारसे तयार झालेले आहेत. रंग देखील एकदम मस्त असा आलेला आहे. घेवरला ज्या पद्धतीने जाळी तयार होते त्याच पद्धतीची आपल्या अनारशाला देखील जाळी तयार झालेली आहे. सर्व अनारसे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाहीत, रंग देखील एकदम छान आलेला आहे, खुसखुशीत झालेले आहेत. जाळी तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपल्या अनारशाला जाळी पडलेली आहे. अनारसा आपण या ठिकाणी तोडून देखील बघूयात आपला जो अनारसा आहे तो खुसखुशीत झालेला आहे की नाही. अनारसा तोडल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की एकदम मस्त असा खुसखुशीत असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे. अजिबात चिवट न होता एकदम खुसखुशीत असा आपला हा अनारसा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही अनारशाची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल बटनला देखील प्रेस करा. भेटूया तसेच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.